साक्री शहरातील प्रभाग क्रमांक तीन मधील विविध नागरी समस्यांचे तातडीने सोडवण्यात यावी अशी मागणीचे निवेदन मुख्य अधिकारी तुषार सोनवणे यांना देण्यात आले. साक्री शहरातील वार्ड क्रमांक तीन मध्ये खालीलप्रमाणे अनेक नागरी समस्या निर्माण झालेल्या आहेत. पथदिवे बंद अवस्थेत आहेत. वार्डातील काही महत्त्वाच्या ठिकाणी पथदिवे बंद असून त्यामुळे रात्रीच्या वेळी अंधाराचे वातावरण असते. याचा फायदा चोरट्यांना होत असून नागरिकांमध्ये असुरक्षिततेची भावना निर्माण झाली आहे. कॉलनी परिसरातील मेन रस्त्यावरील काटेरी झुडपे या परिसरात मेन रस्त्याच्या दोन्ही बाजूंनी काटेरी झुडपे वाढलेली आहेत. त्यामुळे वाहतुकीच्या अडथळे निर्माण होतात. तसेच रात्रीच्या वेळी हे ठिकाण चोरासाठी आडोसा बनते. कृपया झुडपांची छाटणी करण्यात यावी. अंबापूर रोड गीताई शॉपिंग पासून दोन किलोमीटर कॉलनी परिसरापर्यंत दुरावस्थेत आहे. हा मुख्य रस्ता अत्यंत खराब अवस्थेत असून नागरिकांना तसेच वाहन चालकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. कृपया आपल्या स्तरावरून संबंधित विभागाशी चर्चा करून दुरुस्तीचे काम लवकरात लवकर करण्यात यावे. अलीकडील काही दिवसात आमच्या परिसरात चोरीच्या घटना घडल्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. त्यामुळे आपण प्रत्यक्ष स्थळ पाहणी करून वरील समस्या तातडीने सोडवण्यात यावी अशी मागणी निवेदनातून केली आहे. या प्रसंगी दिलीप बहिरम, नितीन जगदाळे, निलेश सावळे, जिभाऊ ठाकरे, जितेंद्र जगदाळे, संगपाल मोरे, अंकुश परदेशी, गणेश बागुल, विश्व थोरात, बबलू मोरे, अमोल मराठे, शरद चव्हाण, प्रकाश वाघ, सूर्यकांत बच्छाव, प्रवीण सूर्यवंशी, ज्ञानेश्वर ढालवाले आदी रहिवासी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
क्रमांक तीन जो आहे साक्रीतला, याच्या काही समस्या आम्हाला निर्माण झालेल्या होत्या. बऱ्याच दिवसापासून आपल्या साक्रीतले, आमच्या कॉलनीतले स्ट्रीट लाईट बंद आहेत. त्याच्यामुळे अनेक ठिकाणी चोरांचा सुळसुळाट वाढलेला आहे. एकाचं दुकान, रस्त्यावरचं दुकान चोरांनी फोडून टाकलं, काहींच्या मोटरसायकली अंगणातून घेऊन गेले. त्याच्यामुळे आज आम्ही निवेदन देण्यासाठी आलेलो होतो. काही लाईट, स्ट्रीट लाईट चालू आहेत, पण काही बंद अवस्थेत आहे, तर ते रिपेअरिंग करून द्यावं. आता आपले जे मुख्य कार्यकारी अधिकारी सी ओ जे आहे फागणेकर साहेबांना दिलं, त्यांनी त्याची थोडीशी दखल घेतलेली आहे की मी आता बघून घेतो. म्हटलं तुम्ही तेही बघा. आणि रस्त्याची, आमच्या अंबापूर रस्त्याची प्रचंड दुरावस्था झालेली आहे. अनेक ॲक्सिडेंट तिथे झालेले आहेत. ज्येष्ठ बायांना, माणसांना चालता येत नाही अशी परिस्थिती आमच्या साक्री आपल्या वार्डामध्ये आमच्याकडे निर्माण झालेली आहे. पहिले हे आम्ही सौम्य पद्धतीने निवेदन आता दिलेलं आहे. लवकरात लवकर यांनी काहीतरी दखल त्याची घ्यावी अशी आमची सर्व गा वार्ड क्रमांक तीनच्या नागरिकांची वगैरे इच्छा आहे. आमचे सर्व बाया माणसं सर्व लोक येणार होते, पण सुरुवातीला आमची ही तरुण मंडळी आहे, यांनी ठरवलं की सुरुवातीला आपण पहिल्यांदा निवेदन देऊ. पण अतिशय चांगलं स्टेटमेंट आम्हाला कदाचित सीओनी दिलेलं आहे. आमचे सर्व पत्रकार बांधवांनी आमची ही दखल घेतली, त्याच्यामुळे आमच्या वार्ड क्रमांक तीनच्या वतीनं वार्ड क्रमांक तीनचं आता नवीन नशीब आत्ताच उघडलं आहे काही एक महिन्यापूर्वी. कारण आत्ता जे आपल्या साक्रीच्या नगर अध्यक्षबाई आहेत त्या पवारताईच आमच्याच तीन नंबर वार्डामध्ये राहतात. त्यांना पण विनंती आहे कृपया त्यांनी पण आमच्याकडे या वार्डाकडे जास्तीत जास्त लक्ष द्यावं. हे आमचं कोणतंही सार्वजनिक आणि वैयक्तिक कोणाचं काम नाही आहे. या सार्वजनिक गोष्टी आम्ही आमच्या निवेदनमध्ये मांडलेल्या आहेत आणि तिथे तेही राहत आहेत. त्यांच्या घरी बी पाहुणे मंडळी येणारी असते, तर त्यांनी ज्येष्ठ नागरिकांसाठी वगैरे विचार करावा. जे झाडं झुडपं आहे त्याच्यासाठी साधारणतः आम्हाला पाच ते दहा तास जरी जे सी बी मिळालं, आम्हाला काय कोणत्याही ठिकाणचे काढायचे नाही आहेत. ज्या कॉलनी परिसरामध्ये काटेरी झुडपं आहे तिथं रात्री चोरांना लपण्यासाठी वगैरे कोणी दडून बसलेलं आहे हे लक्षात येत नाही, ओपन प्लेस आहे, त्याची बी रिपेअरिंग करून दिली तर एवढंच त्यांनाही आमच्याकडनं निवेदन आहे.